पेठ वडगावच्या कल्याणी पोळ इंग्लिश स्कूलचे राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेत घवघवीत यश. निपुण अबॅकस सांगली व गॅलेक्सी आंतरराष्ट्रीय अबॅकस यांच्यामार्फत राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेत पेठ वडगाव येथील कल्याणी पोळ इंग्लिश मीडियम स्कूलने घवघवीत यश मिळवले. पेठ वडगाव येथील कल्याणी पोळ इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी कला, क्रीडा, वक्तृत्व, विवि वक्तृत्व विविध प्रकारच्या गुणवत्ता स्पर्धा अशा विविध क्षेत्रात यशस्वी ठरत आहेत. या स्कूलच्या विद्यार्थ्यांनी निपुण अबॅकस सांगली व गॅलेक्सी आंतरराष्ट्रीय अबॅकस यांच्यामार्फत नुकत्याच झालेल्या राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेत घवघवीत यश मिळवले. या स्पर्धेत शाळेतील त्र्याहत्तर विद्यार्थी सहभागी झाले होते. त्या विद्यार्थ्यांपैकी एका विद्यार्थ्याने चॅम्पियनशिप ट्रॉफी मिळवली, तर चार विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक, तर दहा विद्यार्थ्यांनी द्वितीय, पंधरा विद्यार्थ्यांनी तृतीय क्रमांक मिळवला, तर पंधरा विद्यार्थ्यांनी चतुर्थ क्रमांक मिळवला. तसेच सात विद्यार्थ्यांनी बेस्ट परफॉर्मन्सची बक्षिसे मिळवली. या स्पर्धेत सर्व सहभागी विद्यार्थ्यांनी बेस्ट परफॉर्मन्सची बक्षिसे मिळवली व अन्य सर्व सहभागी विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल देण्यात आले. चॅम्पियनशिप व प्रथम क्रमांक विजेत्यांची नावे अशी आहेत: अवनीश संदीप आमणे चॅम्पियनशिप, शौर्य श्रीकांत चौगुले प्रथम क्रमांक झेड ग्रुप, खुशी शांतीनाथ हरुगिरे प्रथम क्रमांक ए ग्रुप, रक्षित सागर बन्ने प्रथम क्रमांक बी ग्रुप, वेदांत अविनाश पाटील प्रथम क्रमांक डी ग्रुप अशी यशस्वी विद्यार्थ्यांची नावे आहेत. या विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ, उपाध्यक्ष विजयादेवी यादव, सचिव विद्याताई पोळ यांचे प्रोत्साहन, तर शाळेच्या मुख्याध्यापिका श्रुती महाजन, अबॅकस अध्यापक प्रदीप पाचोरे, पूर्वा पाचोरे, शाळेतील अबॅकस विषय शिक्षिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन लाभले.